राठोड साहेब, राठोड.
सभापती महोदय, या संदर्भात वारंवार ही गोष्ट समोर येते. यापूर्वी सुद्धा सभागृहामध्ये हाच विषय यवतमाळचा त्या ठिकाणी झालेला आहे. तर मी मंत्री महोदयांना फक्त एकच विनंती याच्यात करतो की आपण हे सगळं उघड असताना त्याला गोलमोल उत्तर न देता तातडीने आजच्या आज या सभागृहामध्ये त्याचं निलंबन करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी स्पष्टपणे सांगितलं, काल कालच तो अहवाल प्राप्त झालेला आहे. त्या अहवालामध्ये जर कोण दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई तात्काळ केली जाईल. कोणाला पाठीशी घालण्याचा काय विषय येतो?
प्रश्न क्रमांक सहा, पाचशे पाच इद्रिस नायकवडी.
प्रश्न क्रमांक पाचशे पाच.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
आदरणीय सभापती महोदय, आपल्या माध्यमातून शालेय शिक्षण मंत्र्यांनी जे काय मला उत्तर प्राप्त करून दिलेलं आहे ते उत्तर मात्र माझ्या प्रश्नाशी सुसंगत नाही आहे. प्रश्न विचारलेत एक आणि विषय तिसरेच मांडले गेले तिथं. कारण माझा प्रश्न आहे आणि तो स्पेसिफिक आहे, फार काही लांबलचक नाही आहे तो, की पवित्र पोर्टलमधनं तुम्ही ज्या नियुक्ती भरतीसाठी जी काही जाहिरात काढली, ज्यावेळी इंटरेस्ट दाखवलं तुम्ही, त्याच्या आधी तुम्ही बाबा कुठल्या माध्यमात किती पदं रिक्त आहेत या संदर्भातची माहिती तुम्ही संकलित केलेली होती का, याचं उत्तर यात मिळालेलं नाहीये, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की बाबा ही भरती प्रक्रिया राबवत असताना नाही हा नाही इथं इथं काय विषयच नाही पार्टनरचा, इथं सिंगल आहे. मी कोणाच्या भानगडीत नसतो आणि माझ्या भानगडीत कोणाला घेत नाही मी. तर जी काही भरती झाली, एक तर पहिला ती तशी माहिती संकलित करून बाबा माध्यम वाईज तुम्ही जाहिरात सोडली नाही, ही चूक झालेली आहे. वास्तविक यासाठी सगळ्या संघटनांनी आम्ही आयुक्तांच्याकडे, ज्या शिक्षण आयुक्तांच्याकडे मी स्वतः होतो, शिक्षण आयुक्तांनी हे मान्य केलं की ही चूक झालेली आहे आणि आम्ही दुसऱ्या टप्प्यात ती दुरुस्त करून घेतोय असंही सांगितलं त्यावेळेला. पण आम्हाला दुसऱ्या टप्प्यातल्या दुरुस्तीची अपेक्षा नाही आहे. पहिल्या टप्प्यात आता उत्तर देताना असं म्हटलं की इंग्रजी, सेमी इंग्रजी, उर्दू माध्यमाच्या आणि कन्नड माध्यमाच्या शाळांना सेमी इंग्लिश आणि सेमी इंग्लिश असं दाखवून त्या माध्यमातून इंग्रजी माध्यमातून जी काय उमेदवार आलेत त्यांची नियुक्ती तिथे दाखवलेली आहे.
प्रश्न विचारा.
वास्तविक असंही करता येणार नाही, दुटप्पी धोरण होईल. कारण एका बाजूला आपण उमेदवारांसाठी जे सूचनेमध्ये आपणच म्हणतोय की माध्यमाबाबत उमेदवाराकडून वारंवार विचारणा होत आहे, याबाबत कळण्यात येते की इयत्ता दहावी म्हणजे शालांत परीक्षेचे माध्यम पूर्वी केवळ इयत्ता पहिली ते पाचवी या गटासाठी विचारात घेण्यात येत होते. आता उमेदवारांची इयत्ता दहावीच्या शालांत परीक्षा परीक्षेच्या प्रथम भाषेसाठी असलेले माध्यम नियुक्तीच्या सर्व पहिली ते दहावी, अकरावी, बारावी पर्यंत सर्व गटासाठी विचारात घेतले जाईल. मग आता इथं माझ्याकडे सोलापूर जिल्हा परिषदेचा आणि सांगली जिल्हा परिषदेच्या दोन्ही याद्या आहेत माझ्याकडं, आणि ते याद्या मी त्या संदर्भाने दिलेल्या माझ्या प्रश्नांच्या सोबती त्यावेळेला की तिथं उर्दू माध्यमात, कन्नड कन्नड माध्यमात मराठी माध्यमाचा तुम्ही कॅन्डिडेट घातलाय, त्याला कन्नड कळतही नाही आणि बोलताही येत नाही. वास्तविक ती मुलं मातृभाषेत शिकतात, त्यांची मातृभाषा कन्नड आहे, आणि तुम्ही असं दाखवता की त्याला इंग्रजीला पाठवलंय आम्ही, इंग्रजीला पाठवलंय.
प्रश्न प्रश्न विचारा.
तर माझं मत असं आहे की इंग्रजीचा ट्रान्सलेशनचा एक भाग असतो ना प्रत्येक भाषेत, त्यावेळेला हो, आणि त्यामुळं मग त्याला कन्नडचं ज्ञानच नाही आहे, त्याला उर्दूचं ज्ञानच नाही आहे, मग अशा उमेदवारांची तिथे भरती करून काय उपयोग आहे? म्हणून मला हे म्हणणं आहे माझं की जे झालेल्या चुका आहेत त्या दुरुस्त करून नवीन नवीन जे आता दोन नंबरचं जे काय तुम्ही घेतलेलं आहे आता जाहिरात, त्यात ही दुरुस्ती करून घेणार का?
सभापती महोदय, सन्मान्य आमदार महोदय आणि विविध संघटना लोकप्रतिनिधींनी या संदर्भामध्ये जी काही मागणी यापूर्वी नोंदवलेली होती त्या मागणीनुसार मराठी, हिंदी, कन्नड, उर्दू, हिंदी या भाषेमध्ये या भाषेच्या शाळेमध्ये शिकवत असताना जे काही आपले शिक्षक त्या ठिकाणी पोर्टलद्वारे नियुक्त होणार आहे, तर साधारणपणे या उमेदवारांचं शिक्षण, मूळ जे शिक्षण आहे ते शिक्षण दहावी पर्यंतचं, बारावी पर्यंतचं त्या माध्यमातलं जर झालेलं असेल तर त्याला ते शिकवणं सोयीचं होणार आहे. थोडक्यामध्ये की त्या मूळ ज्या शाळेमध्ये तो शिकवणार आहे त्या शाळेतल्या भाषेशी त्या विद्यार्थ्यांना त्याला कनेक्ट करता येईल का, या दृष्टिकोनातून टप्पा दोन मध्ये आम्ही ते प्रावधान केलेलं आहे आणि अशा शिक्षकांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे, केलेली आहे.
एक वाजता आपल्याला नंतर मग कागदपत्र.
शशिकांत शिंदे.
मंत्री महोदय, संबंधित सदस्यांनी फार स्पेसिफिक प्रश्न विचारलेला होता की अशा प्रकारची चुकीची भरती झाली असेल तर आपण ती दुरुस्त करणार आहात का? आपण ज्याला नियुक्ती केली, ते नियुक्ती केलेला माणूस त्याच्यामध्ये जर कॅपेबल नसेल तर तो कसा शिकवणार आहे? तर तशा प्रकारची दुरुस्ती तुम्ही करणार आहात का? आणि ती दुरुस्ती करून जे पात्र आहेत त्यांना तशी देणार का? दुसरा प्रश्न माझा की आपण मगाशीच सांगितलं होतं की खरं शिक्षण संस्थेवर आता बोलायचं म्हटलं तर राज्य सरकारचीच आता भूमिका अशी चाललेली आहे दादा की हळूहळू सरकारच्या अनुदानित शाळा बंद करायच्या, मग जिल्हा परिषद असो पंचायत, मग शाळेला इमारत नाही, पैसा नाही, काय नाही, आणि खाजगीला जाऊन सरकारचा पैसा कसा वाचेल अशा प्रकारचं नवीन धोरण सरकारच्या संकल्पनेतून दिसतंय.
प्रश्न प्रश्न विचारा.
मला वाटतं की जिल्हा परिषद शाळा असेल सगळ्या, यासाठी आता बजेट अधिवेशन आहे.
स्पेसिफिक प्रश्नाचं स्पेसिफिक प्रश्न विचारा म्हणजे मंत्री महोदयाला उत्तर देता येईल.
तुम्ही तुम्ही बजेट अधिवेशनमध्ये किती पैसे मागितलेले आहेत आणि ते पैसे तुम्हाला उपलब्ध होणार आहेत का?
सभापती महोदय, सन्मान्य शशिकांतजी शिंदे साहेबांना मी सांगू इच्छितो आणि मी मध्यंतरी प्रश्नांना उत्तर देताना सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय आहे. तुम्हाला या वर्षभरामध्ये सकारात्मक प्रतिबिंब दिसून येईल. माझा असा दावा नाही की जादूची कांडी फिरवली आणि सगळं सुजलाम सुफलाम झालंय. मला या गोष्टीची जाणीव आहे. खरं म्हणजे मी सभागृहामध्ये बोलतो आहे, साक्षात ब्रह्मदेव जरी आले तरी शंभर टक्के सगळ्यांचं समाधान होऊ शकणार नाही, या गोष्टीची कार्यकर्ता म्हणून मला जाणीव आहे. तरी पण आपण जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, एक सकारात्मक दिशेने आपला विभाग त्या ठिकाणी तुम्हाला जाताना दिसून येईल. तुमच्याही प्रतिक्रिया पुढच्या वर्षाला जेव्हा भेटू तर तुम्ही मान्य केलेला असेल. आणि सभापती महोदय, आपण जो मुद्दा प्रश्न मूळ विचारलेला आहे तर चुकीची भरती झालेली नाही, भरती त्या क्वालिफिकेशन प्रमाणे झालेली आहे. त्यांचा मुद्दा फक्त एवढा होता की ज्या भाषेतली जे मूळ विद्यार्थी आहेत तर त्यांना कनेक्ट झाला पाहिजे आणि म्हणून आताच्या टप्पा दोन मध्ये त्या उमेदवारांचं पण शिक्षण त्या माध्यमातून झालेलं असेल त्याला प्राधान्य ऑलरेडी देण्यात आलेलं आहे.
प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे.
सभापती महोदय,
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे.
सभापती महोदय एक मिनिट माझी विनंती होती. हा सभापती महोदय, आजच्या मी आपला सभागृहाचा आपला आभार व्यक्त करतो आहे की साधारणपणे आजच्या प्रश्नोत्तराचा जो काही दिवस होता, नऊ विभाग होते आणि नऊ विभागांमध्ये जे काही प्रश्न संपन्न झाले, एक प्रश्न जर सोडला तर बाकीचे सगळे प्रश्न शिक्षण विभागाचे होते.
ते बसले होते खाली. शिक्षण विभाग.
म्हणजे सगळ्यांचं शिक्षण विभागावर चांगलं चांगलं प्रेम आहे,
तुमचा तुमचा आज वाढदिवस असल्या कारणानं
चांगलं प्रेम आहे, तेच बोलतोय मी.
तुमचा वाढदिवस असल्या कारणानं स्पेशल तुम्हाला हे आमच्या वतीने.
मुद्दा मी मांडू इच्छित होतो दादा, की शिक्षण मंत्री मान्य दादा भुसेंचा आज वाढदिवस आहे. मला असं वाटतं सभागृहाच्या वतीनं आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. माझं मला सभागृहाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो दादा की आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा सभागृहाच्या वतीनं द्या.
आज शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल सभागृहाच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा.